जर इन्फ्रास्ट्रक्चर सुधारायच्या ऐवजी ते खराब आहे असं एक नागरिक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून माझा या सरकारवर आरोप त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हिसकावून घेण्यात आलं मी क्रेडिट टू अदृश्य शक्ती कारण का देश आता संविधानाने चालतच नाही आहे तो अदृश्य शक्ती चालवते तुम्ही आदरणीय पवारसाहेबांचं दहा वर्षाचं हे काढून बघा कृषी मंत्रालयातलं काम नाही पण मग धमकी दिली, दिली जाते ना आता त्यांची कामाची स्टाईल असू शकते आमची तशी ना आदर्श नाव तुम्ही इथे सेवा करायला आलो मी दादागिरी सुरू झाली म्हणायचं आता तुम्हाला जे तुम्ही आठ काढायचा तुम्ही काढा तई राज्यात आपल्या मराठा आरक्षणाचं वाट पेटलेलं असतानाच देशात दुसरं राज्य आहे झारखंड ज्यानं आता बिहारनंतर जातीय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाय तिथल्या मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिलेत की जातीय जनगणनेचे कामाला लागा अहवाल डेटा हा सगळा मागवलाय राज्यात असं काही व्हायला पाहिजे किंवा पूर्ण देशात व्हायला पाहिजे तुम्ही खासदारात आहेत दिवस मी फ्लोर ऑफ द हाउसवर अनेक वेळा ही मागणी ऑलरेडी केलेली आहे आणि धनगा मराठा लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजांचे अनेक विषय जे प्रलंबित आहेत त्याच्यावर आपल्याला आठवत असेल धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ असं देवेंद्र फडणवीस बारामतीलाच म्हणले होते त्या गोष्टीला दहा वर्ष झाली गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे पण धनगर समाजाला त्यांनी न्याय दिलेला नाही जरांगे पाटलांची आंदोलनं त्यांच्या वेदना त्यांचे कष्ट उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत मराठा समाजाला अजूनही आरक्षण त्यांना अपेक्षित आहे असं मिळालेलं नाही तशीच परिस्थिती भटक्यांची आहे लिंगायतांची आहे मुस्लिमांची त्याच्यामुळे सत्तेत असले तरी सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आयुष्यात आरक्षण असेल शिक्षण असेल आरोग्यसेवा असतील बेरोजगारी असेल याच्यात कितीही त्यांच्याकडे सत्ता असली तरी हे प्रश्न सुटलेले दिसत नाही आहेत पुण्याचंच उदाहरण बघा पुण्यामध्ये आज आपण हा एस टी पी प्लांट बघायला आलो आहे गेले सात वर्ष एका विचाराची सत्ता ही पुण्यामध्ये आहे तर पुण्यामधलं आयुष्य पुण्याचं सुधारलंय का तर मीही पुण्याची नागरिक आहे मी तुम्हाला एक नागरिक म्हणून सांगते तुम्ही मला उत्तर द्यायचं ट्रॅफिक पुण्याचा वाढलाय का नाही तर वाढलं पुण्यामध्ये पाण्याचे प्रश्न आजही आहेत का तर आहेत ते अजून तीव्र व्हायला लागले आज बावधन सारख्या ठिकाणी वीज एवढी त्यांची सत्ता आहे विजेचा प्रश्न सुटलाय का तर नाही सुटलेलं मग एवढी गल्लीपासून दिल्लीत दोनशे आमदार तीनशे खासदार एवढी मोठी सत्ता असून कुठले मोठे प्रश्न सोडवण्याचं यश आलंय महागाई वाढली आहे बेरोजगारी वाढली आहे भ्रष्टाचार तर त्यांनी ऑफिशियलच केलेला मग इलेक्ट्रॉल बॉन्ड असेल किंवा पेटीएम मध्ये झालेला भ्रष्टाचार असेल आणि इलेक्टोरल बॉन्ड आणि पेटीएमचा भ्रष्टाचार हा माझा आरोप नाही सुप्रीम कोर्टानी आणि आर बी आयनी जे ताशेरे पेटीएम आणि इलेक्टरल वर जे ओढलेले आहेत ते सगळ्या देशांनी पाहिले त्याच्यामुळे इलेक्टरल बॉन्ड्स आणि पेटीएम असे अतिशय महत्त्वाचे भ्रष्टाचाराचे आरोप हे जे झालेले आहेत ते ऑफिशियली सुप्रीम कोर्ट आणि जी के ताई पुण्याचे पालकमंत्री मग कुठे या सगळ्या प्रश्नासंदर्भात जर विचार केला तर अनेक ठिकाणी पाण्याची समस्या गंभीर झालेली आहे बारामती तालुक्यातच अनेक ठिकाणी प्रश्न लोक भेटले होते पालकमंत्र्यांना पाणी सुरू होत नाहीये नेमकं मग पालकमंत्र्यांचं लक्ष कुठं आहे मी गेले दोन महिने महाराष्ट्र सरकारला विनंती करते माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून अनेक लोकांना फोन करून भेट घेऊन की पुढचे म्हणजे मी हे दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की पाण्याची तीव्रता मागच्या वर्षी पाऊस चांगला झालेला नाही त्याच्यामुळे पाणी सातत्याने लोकांच्यात आम्ही सगळे असतो हे लोक कोणीही नगरसेवक आज नाही दोन वर्षे इलेक्शन झालं नसलं तरी लोकांच्या सुखदुःखात रोज ट्वेंटी फोर बाय सेवन असतात कचऱ्याचा विषय अतिशय गंभीर झालेला आहे ट्रॅफिक तर तोफातोवा पुण्याचा ट्रॅफिक म्हणजे लोक मला सांगतात ताई बाकी सगळं राहू द्या ट्रॅफिकचा का काहीतरी मार्ग काढा इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आज आम्ही दोन रिव्ह्यू केले त्याच्यात बॉटलनेक्स म्हणजे मोठा तर सात वर्षामध्ये एकच ब्रीज संपूर्ण पुण्यामध्ये झालेला आहे बाकी कुठला रस्ता झाला आहे मेट्रोचं काम चाललंय चाललंय हे इतकं वे इंटिग्रेटेड हे काम करायला पाहिजे होतं तसं झालेलं नाही अनेक रस्ते आहेत जे एका ठिकाणी एका मोठ्या प्रोजेक्टपर्यंत येतात नंतर बॉटल नाही होते मग त्याचा उपयोग काय झाला म्हणजे वेगाने एक, एक जण मग तिथे दोन तास थांबून राहायचं त्यामुळे अतिशय विस्कळीतपणा गेल्या सात वर्षामध्ये पुणे शहरात झालेला आहे पुण्याचं मला विचाराल जर इन्फ्रास्ट्रक्चर सुधारायच्या ऐवजी ते खराब होत आहे असे नागरिक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून माझा हा सरकारवर आरोप उद्या एकोणीस तारीख आहे तरी राहुल नार्वेकरांनी जो निर्णय घेतला होता त्याविरोधात आपली एक याचिका आहे सुप्रीम कोर्टात त्यावर सुनावणी होणार आहे आणि दुसरं निवडणूक आयोगाचं एक मेन्शन केलेलं आहे की पक्ष चिन्ह नाही त्या पक्षाचे त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हिसकावून घेण्यात आलं तो तो मी क्रेडिट टू अदृश्य शक्ती कारण का देश आता संविधानाने चालतच नाही आहे तो अदृश्य शक्ती चालवते आणि हे मी म्हणत नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच म्हणतात त्यामुळे अदृश्य शक्ती यांनी संविधान हे त्याचा चिरफाड करायचाच निर्णय घेतलेला आहे त्यामुळे दुर्दैव आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही राजकारण आणि समाजकारण केलं त्याचा मान सन्मान आम्ही करतो त्याचा पूर्णपणे त्याचा गैरवापर करून आज राज्य आणि देश चाललेला आहे या कमिशनची पण काही चूक नाही हो अदृश्य शक्तीचं इतकं प्रेशर या सगळ्या संस्थांवर असतं की ते बिचारे काय करतील आणि उद्या म्हणूनच आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की इलेक्शनही जवळ आलेलं आहे ज्याच्या हक्काचा तो पक्ष आहे ज्यांनी स्वतःच्या कष्टाने कष्ट एका माणसाचे नसतात सगळ्यांचे असतात इट इज अ टीम वर्क कोणी एक माणूस सगळं करू शकत नाही हो सगळे मिळून करतात तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभारण्यामध्ये प्रचंड लोकांनी या राज्यात नाही देशात कष्ट केले आणि त्याचा आम्ही त्याची नोंद आणि त्याच्याबद्दल आम्ही मनापासून आभारी आहोत पण तो पक्ष स्थापन हा आदरणीय पवार साहेबांनी केला ते फाउंडर मेंबर आणि फाउंडर अध्यक्ष आहेत त्या पक्षाचे लॉजिकली स्पीकिंग तो पक्ष त्यांनाच मिळाला पाहिजे म्हणजे तुमच्या वडिलांनी जर घर घेतलं असेल तर ते वडिलांच्याच नावावर असणार ना, हो ना तुम्ही तर वडिलांना घराच्या बाहेर काढू शकत नाही कारण का त्यांचं नाव आहे पण तरी आता हे नवीन जे राज्य सुरू झालेलं आहे त्यामुळे मर्यादा पुरुषोत्तम राम ज्या मर्यादा श्री प्रभू रामांच्यावर आमच्यावर जे त्यांचे संस्कार झाले ते फक्त जय श्रीराम म्हणतात पण आम्ही सुषमाजींचा आदर्श ठेवून मर्यादा पुरुषोत्तम राम ज्या प्रभू श्रीरामाने कुठलीही मर्यादा ओलांडली नाही चौदा वर्षाचा वनवास वडिलांच्या एका शब्दावर केला त्यांच्या भावानी तर सगळं सोडून भावाच्या बरोबर गेले दुसऱ्या भावानी भावाच्या पादुका ठेवून कधी त्या खुर्चीवर बसला नाही असे आमच्यावरचे संस्कार आहेत म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम राम जी शिकवण आम्हाला आमच्या आई आईनी आणि त्यानंतर सुषमाजींनी आम्हाला संसदेत दिली त्याच चौकटीत राहून आम्ही काम करतो आहे त्याच्यामुळे आज जे देशात अदृश्य शक्ती करते हे अतिशय दुर्दैवी आहे पण आम्ही नक्की ह्या अन्यायाच्या विरोधात पूर्ण ताकदीने बघा लोकसभा निवडणूक होत आहे त्याच्यामध्ये टॉप टेन मतदारसंघ असणार आहे त्यामध्ये बारामतीचा सुद्धा समावेश आहे मात्र आता याच बारामती लोकसभा मतदारसंघाची चर्चा सुरू झाली ते म्हणजे सुनेत्रा पवार या सुद्धा लढणार तयारी त्यांनी तशी सुरू केलेली आहे ननन भावजे असा हा सामना रंगेल असं सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे तुम्ही कशी लढत देणार आहात तुम्ही सातत्याने म्हणता की लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे पण पवार घराण्यातच अशा पद्धतीची जर लढाई होणार असेल तर नेमकं काय धरून प्रश्न आहे प्रश्न आहे की भावनिक घातली आणि तटकऱ्यांनी असंही भावनिक साध आहे पण दादाचं काम देखील आहे बारामतीत हे सगळं एक तर हे काय खेळ नाही राजकारणी त्याच्यात नाती नसतात त्याच्यात जबाबदारी असते नाती ही प्रेमाची असतात आणि मी नात्यांचं आणि माझ्या कामात कधीही गल्लत करत नाही माझं काम एका जागेवर आहे आणि माझी नाती आणि माझी नाती फक्त काय ज्यांचं सुळे आणि पवार आडनाव आहे किंवा शिंदे आडनाव आहे शिंदे म्हणजे ते शिंदे नाही माझ्या आईचं आजोड माये माझ्या आईचं मायेचं आडनाव शिंदे आहे नाही तर तुमच्याकडे समजवायचे त्याच्यामुळे माझी नाती ही फक्त सुळे भट भट म्हणजे सदानांचा आजोड शिंदे आणि पवारांच्याबद्दल सीमित नाही आहेत माझी प्रेमाची नाती जरी रक्ताची नसली तरी ती प्रचंड आहेत एक कुटुंब म्हणून आज इथे सगळे वावरले आहेत मी सदानंद सुळेंबरोबर जेवढा वेळ घालवत नाही तेवढा यांच्यावर घालवते त्याच्यामुळे ही प्रेमाची नाती असतात विश्वासाची नाती असतात रक्ताची नाती नात्यांमध्ये खूप असे वेगळे वेगळे फॅसेट्स असतात आणि ते खूप इंटरेस्टिंग असतात आणि नाती ही नेहमी माझ्यासाठी राहतीलच पण त्याबरोबर माझं एक प्रोफेशनल आयुष्य माझी एक आयडियॉलॉजी आहे एक वैचारिक बैठक आहे ज्याच्यात मी लहानाची मोठी झाली त्याच्यामुळे माझ्यासाठी ही लढाई वैयक्तिक नाही माझी वैचारिक लढाई आहे माझी लढाई कुठल्याही वैयक्तिक माणसाची नाही माझी लढाई भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे आणि त्यांच्या आघाडीत जे कोणी त्या चुकीच्या विचारात काम करत असतील त्या विचाराच्या म्हणजे मला तो विचार चुकीचा वाटतो किंवा अयोग्य वाटतो त्याच्यामुळे त्या वैचारिक विचाराशी माझी लढाई वैयक्तिक माझी नाही म्हटले की भाषण संसदेत भाषण करणं म्हणजे फिरण्यासारखं नाहीये वैयक्तिक पातळीवरती आता टीका सुरू झाली त्यांचा विषय ना हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल आणि दोन गोष्टी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छित ते सेल्फीचा विषय तुम्ही काढलाय चांगलं केलं त्यांचा आदरणीय प्रधानमंत्र्यांनीच खर तर एक ऑर्डर काढली आहे जी ऑर्डर मी पार्लमेंटमध्ये वाचून दाखवली एच आर डी मंत्रालय ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंट शिक्षण मंत्रालयानी एक जी आर या देशासाठी काढला होता की प्रत्येक कॉलेजमध्ये मोदीजींचा एक फोटो लावा आणि सगळ्यांनी त्यांच्याबरोबर एक सेल्फी काढा त्यांनी स्मृती इराणींना असं सांगितलं होतं प्रधानमंत्र्यांनी की या देशातल्या एक कोटी आहे मी सगळं तुमच्या चॅनलवर ऐकलेलं सांगते मला काय कोणी येऊन सांगितलेलं नाही मी वाचन करते आणि टी व्ही बघते त्याच्यातून बातम्या करतात त्याच्यावरून सांगते अशी एक बातमी आली होती की स्मृती इराणींना असं मोदीजींनी सांगितलं होतं की एक कोटी महिलांबरोबर तुम्ही सेल्फी काढा असं वर्तमानपत्रात आलेलं आहे दुसरा सगळीकडे म्हणजे स्टेशन पासून कॉलेजेस पासून मोदीजींचे सगळे सेल्फी पॉइंट्स लावा आपल्याला आठवत असेल भारतीय जनता पक्षाचे सहकारी परवा मला ते ह्याच्यात भेटले प्लेन मध्ये ते दिल्लीला चालले होते त्याने एक पुस्तकांचं मोठं एक्झिबिशन केलं होतं बघा आपल्या आफर दिसून राजेश पांडेजी होत परवा मला विमानात भेटले होते पांडेजी पांडेजी जेव्हा आम्ही त्यांनी मला मोठे खूप मोठ्या मनाने बोलवलं होतं त्यांच्या त्या पुस्तकाच्या एक्झिबिशनला तिकडे पण तीन सेल्फी पॉइंट्स होते एक मोदीजींचं होतं एक डीसीएम वन डीसीएम टू आणि सीएम असे चार सेल्फी पॉइंट होते ते सरकारचा निर्णय होता की आमच्यावर सेल्फी मोदीजींच दिल्ली एअरपोर्टला आपण एंटर करतो ना आज शिरता शिरताच गेट नंबर वनला मोदीजींचा एक मोठा सेल्फी mm. पॉईंट आहे त्याच्यामुळे सेल्फी प्रमोशन ते आम्ही करत नाही आहे या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि प्रधानमंत्री जरी एका वेगळ्या विचारात काम करत असले तरी देशाचे प्रधानमंत्री त्या पदाचा आपण नेहमी सगळ्यांनी गौरव केला पाहिजे आणि देशाचे प्रधानमंत्री आवर्जून आम्हाला खासदारांना सांगतात की जावा सेल्फी काढा तर मोदीजी म्हणजे वैचारिक नाही या देशाचे प्रधानमंत्री वयाने मोठे आहेत कर्तृत्वाने मोठे त्यांच्या विचाराचा आम्ही मान सन्मान करतो हा पहिला मुद्दा अजून माझा एक दुसरा मुद्दा आहे तुम्ही म्हणलं भाषण करत पार्लमेंटमध्ये पार्लमेंट हे आमच्यासाठी एक बिल्डिंग नाही आहे तो एक विचार आहे आणि ह्या देशातलं हे दे सगळं ज्याला आपण डेमोक्रेसी म्हणतो कि त्याचं सगळ्यात मोठं मंदिर आहे तुम्हाला आठवत असेल जेव्हा ही पहिल्यांदा निवडून आले तेव्हा पार्लमेंटच्या बिल्डिंगमध्ये संसद भवनमध्ये ते नतमस्तक झाले त्याच्यामुळे तिथे जी चर्चा होते संसदेत जी चर्चा होते त्याला लोकशाहीचं मंदिर म्हणून आम्ही बघतो आम्ही त्याला वास्तू म्हणून जात नाही त्याच्यामुळे त्या लोकशाहीच्या मंदिरात चर्चा करायलाच तर पाठवता आम्हाला आम्हाला पार्लमेंटमध्ये तुम्ही निवडून कशाला देता की आम्ही तिकडे जावं आणि भाषण करा भाषण करण्यासाठीच तर पार्लमेंट असतं यालाच तर लोकशाही म्हणतात आणि मला सारखा अभिमान आहे की ज्या वास्तूमध्ये बी आर आंबेडकरांनी या देशाचं संविधान दिलं देशा या देशाला अर्पण केलं पंडित जवाहरलाल नेहरूंनी ट्रिस्ट विथ डेस्टनी त्याच वास्तूंमधून त्यांनी देशाला संबोधित केलं त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील त्यानंतर प्रणब जी असतील आजच्या काळामध्ये जी असतील असती। किंवा त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब असतील किती नेत्यांची मी तुम्हाला नावं घेऊन सांगू ज्यांनी मोठी देशा म्हणजे आजही जेव्हा मोठा प्रोजेक्ट अनाऊन्स या देशात होतो गडकरी साहेब मोठे रस्ते अनाऊन्स करतात ती पॉलिसी कुठे होते ती पॉलिसी पार्लमेंटमध्ये अप्रूव्ह पुढे जातच नाही त्यामुळे जो काही निधी विकास होतो त्या विकासाची सुरुवात त्याच पार्लमेंटच्या वास्तूमधून लोकशाही पद्धतीने चर्चेतूनच पुढे आता आरक्षणाचा विषय आरक्षणाचा विषय कुठे येणार पार्लमेंटमध्येच अप्रूव्ह झाल्याशिवाय येणार नाही ना तर तिथे भाषण तर करायलाच पाहिजे ना आणि भाषण करण्यासाठी आदर्श म्हणजे मा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आदर्श ज्याची भाषणं वाचून आजही आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो म्हणजे आमच्या सगळ्यांचेच मार्गदर्शक काहीवसाशी यशवंतराव चव्हाण श्री मधु दंडोते दंडोते साहेबांचे रेफरन्सेस आजही आम्ही घेतो पार्लर की मोठी नेते होऊन गेले महाराष्ट्राचं देशात नाव त्या काळामध्ये कुठलाही मीडिया नव्हता पण त्यांच्या भाषणांचा इम्पॅक्ट आजही होतो चंद्रशेखरजी जेव्हा पार्लमेंटमध्ये उभं राहायचे सगळे शांत उभं राहायचे आजही आम्ही सगळे भाषण करतो तेव्हा किती आता मी तुम्हाला भाषणाचं उदाहरण गंमत म्हणून देते एक आदर्श या आदर्श म्हणजे तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका पण मागच्याच आठवड्यात एक आदर्श भाषण ट्रेजरी बेंचनी व्हाईट पेपरवर केलं व्हाईट पेपरवर त्यांनी आदर्शावर भाषण केलं आणि काही प्रवेश झाले म्हणजे जा केवढी मोठी ताकद आहे बघा पार्लमेंटमध्ये म्हणजे प्रवेश घ्यायला पण उपयोगी पडतो आरोप करायला पण उपयोगी पडतो विकास करायला पण किती मल्टिपल गोष्टी आमच्या या लोकशाहीच्या मंदिरात होतात आणि ते आमच्यासाठी एक मंदिर आहे आणि बोलायसाठीच पाठवताना निवडून भाषण केल्याशिवाय प्रश्न सुचणार कसे चर्चा ही लोकशाही आहे दडपशाही नाही आहे त्याच्यामुळे चर्चाही झालीच पाहिजे आणि प्रत्येकाने कांद्याला भाव इथेनॉल एवढ्या साखर कारखाने येतं महाराष्ट्रामध्ये इथेनॉलचा पहिला युटर्न जो या केंद्र सरकारने केला फक्त मी बोलले त्याच्यावर पेटीएमचा घोटाळा पार्लमेंटमध्ये मी दुसरं कोणी बोलले पेटीएमचा केवढा मोठा घोटाळा झालाय डिजिटल करन्सी आणली पेटीएम मध्ये आणली आज पेटीएमच्या परवा सत्तर हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं सत्तर हजार कोटी रुपये वर कोणी बोललं नसतं तर था। भरडल्या मोठे लोक जाणार नाही आहेत तर सर्वसामान्य पानवाला नारळवाला फळवाल्या ना त्याचे पैसे जाणार आहेत मग त्याच्यासाठी लढायचं नाही लोकशाही नाहीये आहे म्हणजे लोकसभा बारामती लोकसभा निवडणूक ही तुमच्यासाठी अतिशय सोपे असणार आहे दोन हजार चोवीस कुठली ओव्हर कॉन्फिडंट स्वतःवर आत्मविश्वास लोकांवरच प्रेम आणि लोकशाही मायबाप जनता ठरव काय तुम्ही तुम्ही म्हटले की राजकारण हा नाती वेगळी आणि प्रोफेशनल वेगळी आता, आता नात्या राजकार प्रोफेशनल मध्ये नाती आड इथे असं वाटत आणि याला याला धरून प्रश्न याला धरून प्रश्न आहे की दादा म्हटले की मी एकटा आहे माझी फॅमिली एकटी आणि मला सगळे जण जे आहेत ते वेगळं पाहतील किंवा भावनिकता हे करतील त्याच्यामुळे बारामतीकर माझ्या सोबत आहेत तुम्ही कसं बघता आमच्या आमच्या सगळं फॅमिली थोडी पॉलिटिक्समध्ये आमची फॅमिली प्रायव्हेट आहे आमच्या फॅमिलीचा काय संबंध सगळे प्रोफेशनल आपापल्या पद्धतीने काम करतात आमच्या फॅमिलीला कशाला आणत तुम्ही राजकारणामध्ये राजकारणात जे आहेत त्यांच्याबद्दल जरूर प्रश्न विधान पण आमची वैयक्तिक जी फॅमिली आहे त्यांना कशाला स्टेटमेंट असं होतं दादांचं बारामतीत होत की पवार म्हणजे पवार कुटुंबीय अनेक कुटुंबातले सदस्य माझी फॅमिली सोडले तर सर्वजण विरोधात जातील पण तुम्ही जाऊ नका असं एक भावनिक साथ ज्याला म्हणतात पण पवारांची फॅमिली म्हणजे कोण माझ्यासाठी तुम्ही पण माझी फॅमिलीचा आपण माझी फॅमिली आहे आपण माझी फॅमिली आहे सदानंद पण माझी फॅमिली आहे रजी इंदुरकर पण माझी फॅमिली आहे नीता पाटील श्रीनिवास पवार सगळे माझी फॅमिलीच आहे ना हे पण फॅमिली नाहीत का ही काय माझी फॅमिली नाही असं नाही होता यार रिश्ते दिल से भी बनते अंकिता पाटील काल म्हटल्या की निवडणुकीच्या संदर्भात इंदापूर मधून दादांनी आमचा शब्द पाळला म्हणजे आताच भाजपमध्ये चढाओढ सुरू झाली आहे का भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये

त्यांनी एक दोन नाही तीन वेळा मला मोठ्या संख्येने मतदान करून मला त्या देशाची सेवा करण्याची संधी मिळाली कालच प्रेसिडेंट ऑफ इंडिया वाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया आणि ज्या कमिटीवर भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत माझा काका मामा वडील त्या कमिटीवर नाही मेरिटवर मला काल मी माननीय प्रेसिडेंट माननीय वाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया आणि भारतीय जनता पक्षाचे बरेच लोक ज्यांनी काल माझ्याबद्दल चांगले शब्द म्हणजे मला आशीर्वाद दिले त्या सगळ्यांचे राजकीय राजनीतीचे उठके करत काल जो कार्यक्रम झाला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हा माझ्यावर विश्वास टाकला आणि माझी एवढीच त्यांना विनंती राहील की मेरिट बघून मला पासी ऑन मेरिटे तुमच्या बरोबर आले त्यांना दादांनी परवाच्या पंधरे म्हणून गाव तिथं सभेत धमकी पण दिली की पुढं गरज लागल्यानंतर तुम्हाला माझ्याकडे चहायला लागेल मी उघड उघड धमकी तुमच्यावर येणार लोकांना मी ना राजकारणात सगळ्यांची सेवा करण्यासाठी कोणीही समोर आला तर त्याचा विचार ह्याच्याशी माझा काय संबंध लोकांनी मला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलाय मी लोकांची प्रतिनिधी आहे ते कुणाला मतदान करतात नाही मतदान नाही जे कार्यकर्ते तुमच्याबरोबर म्हणून काय झालं आता भारतीय जनता पक्षाची अनेक वर्ष आम्ही सत्तेत होतो आम्ही केली ना त्यांची कामं भारतीय जनता पक्षाचा आमदार खासदार तुम्ही आदरणीय पवार साहेबांचं दहा वर्षाचं हे काढून बघा कृषी मंत्रालयातलं काम नाही पण मग धमकी दिली जाते त्यांची कामाची स्टाईल असू शकते आमची तशी आदर्श नाव तुम्ही इथे सेवा करायला आले दादागिरी सुरू झाली म्हणायचं आता तुम्हाला जे तुम्ही अर्थ काढायचा तुम्ही काढा मी राजकारणात का आली आहे मी या भारताची आणि तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आणि तुमची सेवा करण्यासाठी मी राजकारणात आले आदर